सकाळी चहा झाला आणि विचार केला की आज हे आपले जर्मनचे डबे ना झालेच पाहिजे. दिवाळीजवळ आली दिवाळीजवळ आली की काही ना काही एक साफसफाईचं कामच असतं. काल बरणा झाला, इथून मागं कपाट झालं, भिंतीसुद्धा माझे सगळं म्हणजे पुसून वगैरे झाले. आणि आज म्हणजे आता हे शेवटचा स्टॉक घासाघासीचा. ही डब्यांची फौज माझी वाट बघत होती. सगळे एका एकामागून एक बाहेर काढले, काही गोल, काही चौकोनी, काही लहान मोठे, जसं आपल्या घरातल्या सगळ्या आठवण आठवणीचंच घरटं. आता हेच डबे कधी गोडधोड ठेवायला, कधी फराळासाठी वापरले जातात. आणि आज त्यांची चालू आहे पॉलिशिंग डे. <laughs> सुरुवातीला वाटलं हे थोडेच असतील, पण नाही हो, एक घासलं का दुसरं सापडतंच, कुठं ना कुठं कोपऱ्यामध्ये राहतं आणि ते सगळं काढावं लागतं. आणि एक गंमत अशी आहे की जितकं काम वाढतं ना तेवढंसुद्धा समाधान वाढतं, कारण चमकत्या डब्यामध्ये दिसतं आपलं श्रमाचं सोनं. थोडं पाणी, थोडा साबण आणि भरपूर धीर, हाच फॉर्म्युला आहे ना साफसफाईचा. काही वेळात हात थकतात पण मन मात्र आनंदित राहतं. डबा घासला आणि तो चकाकला ना तर मनातल्या मनात समाधानाचं हसू येतं. अरे वा, आज मस्तपैकी म्हणजे इथून मागचे डबे जे काळवंडलेले असतात घरामध्ये राहून राहून आणि ते एकदम नव्याने होतं, तर खरंच खूप समाधान वाटतं. दिवाळी आली की सगळं कसं नव्याने करायचं, म्हणजे कपडे, सजावट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नव्या सकारात्मक ऊर्जेने घर भरून काढायचं. आणि खरं सांगायचं तर ह्या साफसफाईमध्ये एक वेगळी समाधानाची भावना असते. घाम येतो, थकवा येतो, पण त्याचं फळ म्हणजे ते झळकणारं स्वच्छ घर आणि आपल्या हाताने केलेली ती तयारी. आता सगळं आवरलं, डबे परत रकान्यात नीट ठेवले जातील आणि हे सर्व आवरल्यानंतर एक कप तर चहा होणारच. दिवाळीची मजा तर खरी घासाघासीमध्ये असते. आता बघा सगळे डबे कसे रांगेत ठेवले, एकदम चमकदार दिसू राहिलेले आहे. आणि यांच्या चमकण्यात मला माझ्या आईच्या आणि आजीच्या सुद्धा जुनी आठवणी दिसतात. त्या पण असं सगळं कशा झळकवतात, हसत हसत म्हणायच्या, दिवाळीची खरी मजा ही घासाघासीमध्येच असते. जेवण झालं आणि त्याच्यानंतर म्हटलं की आज काय आळस की करून जमणार नाही. आता हे जे दळण आहे कालपासून उन्हामध्ये वाळत घातलं होतं मी, चांगलं दोन तीन ऊन दिलं, म्हणजे दोन दोन तीन ऊन म्हणजे दोन तीन दिवस चांगलं ऊन दिलं, कडक झाले ते गहू. आणि म्हटलं आता हे दळण करून घ्यावा, कारण मग आता दळण संपलेलंच होतं, पीठही संपलं होतं. चला आता तुम्हाला दाखवते माझं नॉन-मॉड्युलर किचन. आणि हे बघा सगळे मी डबे जे आहेत ना आता ते सकाळी घासलेले ते सर्व लावून दिलेले आहे. मस्त रकान्यामध्ये आता छान चमकत आहे. आणि हीच आपली दिवाळी सणाची खरी मजा असते. घर स्वच्छ, अंगण स्वच्छ, सर्व अगदी मस्त मस्त.
सकाळचं वातावरण, चिमण्यांचा किलबिलाट, पक्ष्यांच्या चिवचिवाटमध्ये सकाळ उजडलेली आहे. आणि आज आभाळ दिसतंय का नाही, कारण आज मी काढत आहे गोधड्या. जेवढ्या गोधड्या ब्लँकेट असेल ना तेवढ्या मला धुवून काढायचे आहे. तर आता गोधड्या वगैरे मी भिजत घालते.
कसं आहे लवकर भिज कसं आहे लवकर भिजत घातलं म्हणजे खरं पण निघून जातं असं. आता हे पा रात खरं रात्री घातलं असतं तर पण हे पांघरावं लागतं म्हणून.
आता ही पांढरी गोधडी आणि हे ब्लँकेट, पांढरी गोधडी अगदी बगळ्यासारखी मला काढावं लागणार आहे. आणि ब्लँकेट तर भिजलं तरच इतकं जड होतं आहे, उचलून उचलून फार नाकी नऊ येतात. पण आता स्वच्छता म्हटल्यानंतर सगळीच करायची म्हटल्यानंतर मग काय, ब्लँकेट तरी आयतं घेतलेलं आहे त्याच्यामुळं काही नाही. पण ही गोधडी जी आहे ती आईने शिवलेली आहे आणि अशा गोधड्या माझ्याकडं दोन तीन आहे. ही तरी त्या मानाने हलकी आहे, पण त्या ज्या दोन गोधड्या आहेत ना इतक्या जड आहे ना, तर ते उचलून आपटायला दोन माणसं तर सहज लागतातच. आता ही मी हलकी का काढली, कारण ब्लँकेट पण आहे त्याच्यामुळं मग हे दोन्ही घेऊन एकत्र पांघरलं तरी ही थंडी जी आहे ती गायब होऊन जाते.
चला आता हे भिजवून ठेवते आणि नळाला नळा नळाला जेव्हा पाणी येईल ना तेव्हा हे सर्व धुवून घेणार आहे. नळीच लावून, ती काय नळी आहे तिथं, ती इकडं इथपर्यंत घेईन अशी आणि धुवून घेईन सर्व. हे फुलं पडायचे काही बंद आहे ना, त्या फुलं टप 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 पडतात आणि ते जर नुसते अशा खाली पडले ना तर पार कलर वेगळा होऊन जातो. मग कपड्यांमध्ये तर फारसा विचारायला सोय नाही. चला आता हे सर्व जे अंगण वगैरे आहे सर्व झाडून वगैरे घेते आणि याच्यानंतर मला ते गवत काढायचे कामं आहेत फरशी झाल्यानंतर. चला परिसर सगळा झाडून घेतला आणि पाणी विणी पण भरलेलं आहे. आणि आता ह्या गोदाड्या पहिल्यांदा धुवून घेते, नंतर मग मी माझं आवरते.
गोधडी पातळ असली तर काही नाही, पण जड असली ना तर हमखास एका व्यक्तीचं हे काम नाही, याला दोन माणसं लागतातच. आता ब्लँकेट म्हटल्यानंतर आता ब्लँकेट असेलच, ब्लँकेट एवढी जाड म्हटल्यानंतर किती जड होते. आणि अक्षरशः अशा वेळेस मला हे सर्व काम जे आहे गोधड्यांचं नाचून नाचून करावं लागतं. काय करणार आहे.
दोन ह्या साईडला टाकले मी, दोन ह्या साईडला टाकले आणि चार होते. आता दीपावलीनंतर तर गोधड्या खूप पडतील, कारण पोर आहे ना डायरेक्ट वरती जाऊन त्या गोधड्या वापरतील, असं आहे टाकतील. आणि ज्यावेळेस पाणी चालू होतं त्यावेळेस हे सगळं धुवून घासून काढलं, सगळं शेवाळ शेवाळ झालं होतं इथून तिथून. हे पाठीमागचं, हे काही इथं पाठीमागचं सगळं घासून काढलं, इथलं सगळं. म्हटलं आता उद्या फरशा धुवायच्या ना, मग एवढा वैताग येणार नाही हे काम करायला. सगळं इथलं जे जे अवघड वाटणारे उद्या ते हे पण घासून काढलं सगळं. सगळं शेवाळलेलं होतं, कारण पाणी पाणी घेऊन मी चुलीच्याकडच्या बाजूकडचं घासून घेतलं. ते काय खिडकीपर्यंत घासले मी. तिकडं नळी पु पुराणा म्हणून इकडच्या साईडला नळी पुराणा मग म्हटलं सोडून दिला तो विषय, ते अजून तसंच आहे. आणि ते लय मुंगळे निघायला लागले, म्हटलं नको. आणि खालचे खडं काही निघायला लागले, म्हटलं नको. तो पाया जो आहे तो आणखी नेवायचा. मग जेवढं शेवाळलेलं होतं ते, म्हणजे जेवढं नळी पुरत होती तो तोपर्यंत घासलं, सगळं घासून घेतलं. आणि मग एवढा उशीर झाला आहे मला, नाता वाजले आहे दहा दहा वाजत दहा वाजत आलेले आहे ना, आत्ताशी आवरलं आहे माझं. आता स्वयंपाक पाणी मग पुढचं आवरायचं. तर चला, दीपावली म्हटल्यानंतर जेवणाचं काय.
आता आकाश मोकळं झालं आहे, म्हटलं आता ह्या उन्हाचा फायदा करून घ्यावा. हे जे आहे हेच राहिले होते थोडेसे भांडे ज्याच्यामध्ये पापड वगैरे होते, ती सर्व घासली, इथं ठेवली. आणि हा आहे ना खूप जुना रॉकेलचा स्टोव आहे, याच्यात रॉकेल पण आहे बरं का. हं. मला तसं वाटतं ह्या असंच उडून जायला बसले. भरपूर होतं बरं, भरपूर होतं असं, एवढी टाकी होती.
त्याचा काही वापरच झाला नाही, मग आता असंच ठेवलं आहे, पण घासते ठेवते. आता असे पत्र्याचे डबे पाहायला भेटत नाही. पहिल्यांदी सुरुवातीला पत्र्याचे डबे आमच्याकडे होते, त्याच्यातला एक डबा हरभरा डाळीसाठी आईने माईला दिला होता. तिने काय केलं तिच्या डब्यांचं, तिने दिलं असंच, पण पत्र्याचे डबे अजूनही ती आठवण. आणि हे खास म्हणजे बिस्किटं वगैरे काही दुकानातले होते ना, बिस्किट वगैरेचे ते ते पत्र्याचे डबे काही बनवून पण घेतलेले होते. आता हे यांना काय करते, वाळले असतील कडक, आता यांना ठेवते भरून. आणि आज आहे रविवार, आज बाजारपणी बाजारपणी ना आज मी नाही उठली तर लगेच पिल्लू उठून आलं बाहेर. आ ओ सगळ्यांना म्हण हॅपी दिवाळी म्हण, म्हण सगळ्यांना हॅपी दिवाळी.
आज रविवार आणि रविवारच्या दिवशी इतकं काम झालं माझं, ते घरातलं झालं, फक्त फरच्या राहिलेले आहे, आता तेही होते. आणि आज रविवार असल्यामुळे बाजार पण आलेला आहे. शेपू, बटाटे, वालाच्या शेंगा, वांगी. आमच्या इकडं वाटाणे भेटत नाही. वाटाणे सांगितले होते पण वाटाणे भेटत नाही वाटतं, अजून टाईम असून यायला. असं तसे वाटाणे हिवाळ्यात येतात चांगले, तर सध्या तर काही बाजारात नाही आहे. आता फ्रीज पण मी काय करते, आता फरच्या घासणार आहे त्यावेळेसच फ्रीज असं धुवून घेणार आहे सगळं आतून <laughs> बाहेरून. आणि मग काय सकाळीच उठून लवकर मी काय करेन, स्वयंपाक करून घेईन आणि उद्याच्या भाजीची तयारी करून ठेवते. म्हणजे काय, मी उद्या आहे ना, आता उद्या फरच्या धुवायच्या म्हटल्यानंतर आहे ना, तर शेपू काय करते निवडून ठेवते, म्हणजे मग सकाळी सकाळी पहाटेच करणार आहे स्वयंपाक. माझी एवढी घाई का चालू आहे घरातली करायची, कारण आहे ना आता मंगळवारपर्यंतच पाणी राहील आणि मग राहील रात्रीची लाईट आणि मग पाण्याचं शॉर्टेज येतं. आता हे कसं फरच्या धुवायचा म्हटल्यानंतर मग नळी घेऊन आपल्याला काय करता येतं, मग फरच्या धुवायचं म्हटलं किंवा भांडे घासायचे म्हटले, डबे घासायचे म्हटले, भरपूर पाणी लागतं. आणि आता ज्यावेळेस आता हे फरच्या घासन त्यावेळेस नळी डायरेक्ट आतमध्ये घेता येईन आणि मला घासता येईन, त्यामुळंच ही माझी सगळी घरातली घाई चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग बाहेरचं पुन्हा ओटा करायचा आहे मला. तर म्हटलं की फरच्या धुतल्याशिवाय ओटा करता येणार नाही, कारण मग माती टाकली ना तर काय होतं, अगदी चिखल चिखल होऊन जातं ते. त्याच्यामुळं मग मी म्हटलं ठरवलं की आधी हे सगळं घरातले करून घ्या. आता गेली ती बाजार आणायला, तर बहीण पण आलेली आहे आणि तिचे मिस्टर पण आलेले आहे, ती संगमनेरची बहीण आलेली आहे. आता मी काही गेली नाही घरात, पटकन म्हटलं तर हे उद्याची तयारी करून घ्या. चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. घ्या काळजी.